नमस्कार महाराष्ट्र. पुणे जिल्ह्यातील भोसरी विधानसभा मतदारसंघाचे आणि महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अजित गव्हाणे यांनी भोसरी दिघी रोड येथील मतदान केंद्रामध्ये जाऊन भल्या पहाटे मतदानाचा हक्क बजावला. यावेळी मतदान करताना त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नी वैशालीताई अजित गव्हाणे, श्रीमती पुष्पाताई गव्हाणे, विराज गव्हाणे तसेच अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अजित गव्हाणे यांनी लहान थोरांचे आशीर्वाद घेऊन मतदान केले व मतदान झाल्यानंतर अजित गव्हाणे यांनी भोसरीकरांना आपल्या मतदानाचा हक्क अवश्य बजवावा असे देखील आवाहन केले. जाणून घेऊयात याबद्दलची अधिक माहिती. Bureau report, N Marathi news.
आज अ, सगळेच जण लवकर अ, मतदान केंद्रावर आलेले आहेत. आमचे सगळे पोलिंग एजंट आणि सर्वच माझे सहकारी आणि खूप मोठ्या उत्साहामध्ये आज सगळेजण या लोकशाहीने जो आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे तो बजावण्यासाठी या ठिकाणी सर्वजण सहभागी झालेले आहेत आणि व्यवस्थित शांततेने दिवसभर ही प्रक्रिया पार पाडावी अशा प्रकारचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा राहणार आहे. आणि एवढे दिवस जी मेहनत घेतली त्याचा आज नक्कीच फळात रूपांतर होईल.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांनी मतदानाचा अधिकार बजवावा. मतदानाचा जे पवित्र अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो घटनेनं दिलेला आहे तो अधिकार त्यांनी बजवावा, अशा प्रकारचं नागरिकांना माझं आवाहन.